जरांगेंनी कोणत्या मागण्या केल्या होत्या आणि सरकारनं त्यापैकी कोणत्या मागण्या मान्य केल्या आहेत बघूया आपण. हैदराबाद गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी करावी, हैदराबाद गॅझेटचा सरकारनं जी आर काढला. सातारा, पुणे आणि औंध गॅझेटची अंमलबजावणी करण्याची मागणी केलेली. सातारा संस्थांच्या गॅझेटमधील तांत्रिक बाबी तपासून जलद गतीनं म्हणजे पंधरा दिवसात अंमलबजावणी करणार. हैदराबाद गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी करावी, तर कुणबी नोंद आढळल्यास त्या आधारे गावातील आणि कुळातील व्यक्तींना प्रमाणपत्र देण्याचा निर्णय सरकारनं मान्य केलाय. आरक्षण लढ्यातील बलिदान देणाऱ्यांना मदत आणि नोकरीची मागणी केलेली, तर आंदोलनात बलिदान देणाऱ्यांच्या कुटुंबियांच्या खात्यात पंधरा पूर्णांक ऐंशी कोटी जमा केले जाणार आहेत. अठ्ठावन्न लाख नोंदींची यादी ग्रामपंचायतीवर लावा, जात पडताळणी प्रमाणपत्र तात्काळ द्यावी ही मागणी होती. ग्रामपंचायतीवर नोंदी लावू आणि दर सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रकरण निकाली काढू असं सरकारनं मान्य केलं. शिंदे समितीचं तालुका स्तरावर कार्यालय आणि वंशावळ समितीचं गठन करावं अशी मागणी होती. तालुका स्तरावर कार्यालय आणि वंशावळ समिती गठीत करण्यात येणार आहे. मोडी आणि फारसी लिपीच्या नोंदी शोधण्याचे अभ्यासकांना अधिकार द्या, तर अभ्यासकांना शासकीय मानधन आणि अधिकार देण्यात येतील. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा जी आर काढण्याची मागणी केली होती, तर त्याची प्रक्रिया किचकट आहे, त्यासाठी दोन महिन्यांची मुदत सरकारनं घेतली. सगळे सोयरे अध्यादेश काढण्याची मागणी केली होती. आश्वासन काय दिलंय बघा, या अध्यादेशावर आठ लाख हरकती असल्यानं त्याला वेळ लागणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.